नमस्कार, Amu's Corner Marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघूयात महाशिवरात्रीबद्दलची थोडक्यात माहिती. तर दोन हजार पंचवीस म्हणजे यावर्षी सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. पंचांगानुसार चतुर्दशी तिथी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांनी सुरू होईल आणि सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. या विशेष दिवशी भगवान शिवाची पूजा, रुद्राभिषेक आणि उपवास यांचे विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीला मोठे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे, कारण हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक आहे, जो देशभरात भगवान शिवभक्त मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा हिंदू धर्मातील सर्वात प्रलंबित सणांपैकी एक सण आहे, जेव्हा भक्त उपवास करतात आणि भगवान महादेवाची प्रार्थना करतात आणि विविध पूजाविधी करून आणि रात्रभर जागरण करून त्यांचे आशीर्वाद घेतात. महाशिवरात्री म्हणजे ती रात्र जी विनाशाच्या देवता, देवों के देव महादेवाला समर्पित आहे असे मानले जाते. असे मानले जाते की त्या शुभ सणात संपूर्ण रात्र जागून दैवी वैश्विक शक्तींचा आशीर्वाद मिळू शकतो. रात्र सर्वात शक्तिशाली आणि जादुई रात्र मानली जाते, जेव्हा भक्त देवी शक्तींशी जोडले जाऊ शकतात. तर या दिवशी एक मंत्र बोलला जातो, तो मंत्र बघूयात आपण. ओम नमः शिवाय. आणि दुसरा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदना मृत्योर्मुक्षीयमामृतात्. तुम्हा सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.